बघा, गाय गोठा अनुदान म्हणजेच गाय गोठा किंवा म्हैस गोठा, गाय म्हैस जे काही जनावरे आहे पाळीव त्यांच्यासाठी गोठा अनुदान योजना 2025साठी अप्लाय सुरू झाले आहे. तर यासाठी सरकार 2.5-2.25 लाख रुपये अनुदान हे देत आहे. तर ते किती जनावरांसाठी देत आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. किती जनावराला किती किती जनावरांसाठी किती पैसे मिळणार आणि कशा पद्धतीनं गोठा असणार, काय सुविधा कराव्या लागणार तुम्हाला, ते सर्व आपण यामध्ये बघणार आहोत. तर जे कोणी अर्ज करणार आहेत त्यांनी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सर्व माहिती त्यांना अवेलेबल होणार. गाय गोठा अनुदान योजना गाय म्हैसीसाठी ही योजना आहे. तर महाराष्ट्र सरकार नेहमी शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना आणत असते, जेणेकरून त्यांना आर्थिक मदत मिळू शकेल. याच उद्देशाने गाय गोठा अनुदान योजना 2025 सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा मुरव्य व्यवसाय शेती असला तरी दुग्ध व्यवसाय हा एक पूरक व्यवसाय म्हणून केला जातो. गाई म्हशींसाठी योग्य प्रकारचा गोठा नसल्यास त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ शकते. तर ही योजना शेतकऱ्यांना गाय आणि म्हैस पाळण्यासाठी योग्य गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत प्रदान करते. त्यामुळे जनावरांचे संरक्षण होईल आणि त्यांचे दूध उत्पादनही वाढेल. महाराष्ट्र सरकारने ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजेच मनरेगा सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी मदत मिळेल आणि रोजगारही निर्माण होणार आहे. ही योजना शेतकऱ्यांना गाय, म्हैस किंवा अन्य पशुपालनासाठी मजबूत गोठा उभारण्यासाठी आर्थिक मदत देऊन तसेच जनावरांना उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळ्यात योग्य संरक्षण मिळावे, यांचे आरोग्य सुधारावे, दुग्ध उत्पादन वाढावे यासाठी सरकार शेतकऱ्यांना योजनेतून मदत करणार आहे. तर अनुदान किती मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे ते आपण बघूया. तर ही योजना जनावरांच्या संख्येनुसार अनुदान देते. बघा, 2 ते 6 जनावरांसाठी एकूण अनुदान हे 77,188 रुपये हे मिळणार आहे. 2 ते 6 जनावरांसाठी. 6 ते 12 जनावरांसाठी 2 ते 6 जनावरांसाठी मिळणाऱ्या अनुदानाच्या दुप्पट रक्कम मिळते. 6 ते 12, 2 ते 6 म्हणजे 77,188 आणि 6 ते 12 जनावरांसाठी म्हणजेच 77,188च्या दुप्पट म्हणजेच 1.75 लाखाचं अनुदान मिळणार. आणि 18 किंवा त्यापेक्षा जास्त जनावरांसाठी अनुदानाची रक्कम ही तिप्पट म्हणजे त्याच्या दुप्पट तिप्पट अशी जोडत जायची, त्याच्यानुसार ही अनुदान मिळणार आहे. गाय गोठा कसा असावा, नियमावली बघा सरकारची, कशा पद्धतीने तुम्हाला बांधायचा आहे. तर 2 ते 6 जनावरांसाठी गोठा 26 बाय 95, 26.95 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेला, लांबी 7.70 मीटर आणि रुंदी 3.50 मीटर असावा. गव्हाण बघा 7.7 metre by 2.2 metre by 0.65 metre आकाराची असावी. मूत्रसंचयन टाकीसुद्धा तुम्हाला बनवायची आहे 250 लिटर क्षमतेची. पिण्याच्या पाण्यासाठी टाकी बनवायची आहे.
200 लिटर क्षमतेची. कोण अर्ज करू शकतो? तर बघा, ही योजना खास गरजू शेतकऱ्यांसाठी आहे. योजनेत अर्ज करण्यासाठी लाभार्थी हा खालील प्रवर्गातील असावा. अनुसूचित जाती व जमातीचे शेतकरी चालते, भटक्या विमुक्त जमातीतील शेतकरी चालते. भटक्या म्हणजे जे अ, ब, क, ड असे कॅटेगरीतले जे कास्ट आहे त्यांना भटक्या म्हणतात. तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंब चालते, महिला प्रधान कुटुंब चालते, भूसुधारक योजनेअंतर्गत लाभार्थी चालते, अल्पभूधारक शेतकरीसुद्धा यात सहभाग घेऊ शकते. महत्त्वाच्या अटी आणि शर्ती बघा. 20 ते 50 फळझाडे असल्यास छताविरहित गोठ्यासाठी पात्र ठरू शकता तुम्ही. 50पेक्षा जास्त फळझाडे लावल्यास छत असलेल्या गोठ्यासाठी पात्रता ठरू शकते तुमची. 100 दिवस सार्वजनिक काम केलेले असल्यास छतासहित गोठ्यासाठी पात्र ठरू शकता. 2 ते 6 जनावरांचे अस्तित्व असणे गरजेचे आहे. बघा, तुमच्याकडे जनावरे असणे गरजेचे आहे. 2 ते 6, 6 ते 12 आणि 12 ते 18 अशी ती स्कीम आहे. पशुधन अधिकाऱ्याच्या प्रमाणपत्र आवश्यक आहे. नरेगा प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. बघा, पशुधन अधिकारी जे असतात तुमच्या तिथलं प्रमाणपत्र लागेल. नरेगा प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. सातबारा उतारा जर तुमच्याकडे शेती असेल तर, आणि 8 जोडावं लागेल. रहिवासी प्रमाणपत्र, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे आवश्यक आहे. ग्रामपंचायतीचे शिफारसपत्र. गाय गोठा anudan yojana 2025 अर्ज मंजूर झाल्यास आवश्यक कागदपत्रे आणि फोटो. जर तुम्हाला गाय गोठा anudan योजना 2025 अंतर्गत मंजुरी मिळाली असेल तर काही महत्त्वाची कागदपत्रे आणि फोटो सरकारकडे सादर करावे लागतात. हे कागदपत्रे वेळेत न दिल्यास अंतिम अनुदान रक्कम मिळण्यास अडचण येऊ शकते. मंजुरीनंतर आवश्यक फोटो. बघा, मंजुरी झाल्यावर आवश्यक फोटो कोणते? तर काम सुरू होण्यापूर्वीचा फोटो, तुमच्या जागेचा फोटो घ्यावा लागणार. काम सुरू असतानाचा फोटो, गोठ्याचे बांधकाम सुरू आहे हे स्पष्ट दिसेल असा फोटो काढावा लागणार. काम पूर्ण झाल्यानंतरचा फोटो म्हणजेच लाभार्थी शेतकरी आणि योजनेअंतर्गत दिलेला अधिकृत बोर्ड यांचा फोटो घ्यावा लागणार. टीप, तर हे सर्व फोटो अंतिम देयक प्रस्तावासोबत 7 दिवसात जमा करणे बंधनकारक असते. तर योजना कोणासाठी आहे? तर ही योजना फक्त महाराष्ट्रातील शेतकरी आणि पशुपालकासाठी लागू आहे. जर तुम्ही या व्यवसायात असाल आणि पात्रतेनुसार अर्हताधारक असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. बघा शर्ती, फक्त एकदाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. एका कुटुंबाला फक्त एकदाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. 2 ते 6 जनावरे असणे आवश्यक आहे अर्जदाराकडे. आणि जनावरांचे टॅगिंग म्हणजे जनावरांसाठी अधिकृत टॅगिंग असणे गरजेचे आहे. पशुपालनाचा अनुभव असणे आवश्यक आहे. अर्जदाराला पशुपालनाचा योग्य अनुभव आणि ज्ञान असणे आवश्यक आहे. 100 दिवस सार्वजनिक काम म्हणजेच किमान 100 दिवस काम केलेले असावे. फळझाडे किंवा वृक्ष लागवड, अर्जदाराने आपल्या शेतात 20 ते 50 फळझाडे किंवा वृक्ष लागवड केलेली असावी. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे बघा.
ओळख आणि रहिवासी कागदपत्रे, आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा दाखला जर लागू असेल, तुम्ही कास्टमधून फॉर्म भरत असाल, शेत आणि पशुपालन संबंधित कागदपत्रे म्हणजे सातबारा, आठ जे आधी दाखवलं ते, जनावरांचे टॅगिंग असलेले अधिकृत दाखला, म्हणजे जे जनावरांना ते टॅग करतात तसे, सातबारा उतारा आणि आठ शेतजमिनीच्या मालकीचा पुरावा, नमुना 9चा उतारा, इतर आवश्यक कागदपत्रे, कुटुंबाचे नरेगा ओळखपत्र, ऑनलाईन जॉब कार्ड म्हणजे 100 दिवस कामाचा पुरावा, बँक खात्याचा तपशील म्हणजे बँकेत खाते असणे आवश्यक आहे, ग्रामपंचायतीचे शिफारसपत्र, मोबाईल नंबर आणि email ID, passport size photo इत्यादी डॉक्युमेंट लागणार. ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे, पण त्याचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि फोटो वेळेत सादर करणे गरजेचे आहे. जर तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाचा नक्की लाभ घ्या. तर अशा पद्धतीने गाय म्हैशीसाठी गोठा अनुदान आहे, जे 2,25,000 रुपये मिळणार आणि ते जनावराप्रमाणे भेटणार. 2 ते 6 जनावरे, 6 ते 12 जनावरे, 12 ते 18 आणि त्याच्यापेक्षा जास्त असेल तर जास्त असे अनुदान भेटणार आहे. तुमच्याकडे किती जनावर आहे त्याच्यानुसार तुम्हाला अनुदान हे मिळणार आहे. तर नक्की व्यवस्थित वाचा आणि फॉर्म भरा. सरकारच्या भरपूर साऱ्या योजना असतात शेतकऱ्यांसाठी, नक्की घेत घेत चला. चला तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी या चॅनलवर अशाच नवीन नवीन योजना, त्यांची माहिती आणि लेटेस्ट अपडेट दिलेली राहणार.